नमस्कार. kolhapur मध्ये सतेज कृषी प्रदर्शन भरलेलं आहे. आज या प्रदर्शनाचा दुसरा दिवस आहे. या प्रदर्शनामध्ये विविध कृषीविषयक वस्तूंचं प्रदर्शन तर आहेच, पण त्याचबरोबर अनेक जनावरं देखील या ठिकाणी आहेत. जातीवंत अशी जनावरं आहेत. त्यातील एक असा घोडा आहे जो महाभारतामध्ये श्रीकृष्णाच्या रथाचं सारथ्य करत होता आणि ह्याच अ, घोड्यातील आहे जी एक जात आहे, त्या जातीतील एक घोडा या ठिकाणी प्रदर्शनासाठी ठेवण्यात आलेला आहे. नेमक्या या घोड्याची वैशिष्ट्य काय आहेत, चला पाहूयात.
आपल्याकडे हा घोडा आहे काठेवाडी जातीचा आहे. हा जात काठेवाडी जातीचा आहे, पण याला श्यामकर्ण म्हणले जाते. तर श्यामकर्ण का म्हणले जाते? तर श्रीकृष्णाच्या रथाला श्यामकर्ण म्हणजे दोन काळे किंवा दोन तांबडे कान असणारा घोडा त्या रथाला होता म्हणून श्यामकर्ण. प्रामुख्यानं महाराष्ट्रात भीमथडीपासून ते सारंग, नवरंग, मग काठेवाडी, मग गोल्डी, मग थोरोबेट्स अशा एकशे पन्नास जाती होऊन गेल्या. तर महाराष्ट्रातली आणि आशिया खंडातील प्रामुख्याने असणारी जात म्हणजे काठेवाडी. याच्या अगोदरची भीमथडी, भीमथडीच्या आधी नवरंग, नवरंग जातीपासून हे विविध प्रकारचे घोडे तयार होत गेले आणि मग काठेवाडी झाले. आणि काठेवाडीत शुभ मानला जाणारा म्हणजे श्रीकृष्णाच्या रथाला असणारा श्यामकर्ण घोडा, तसा हा श्यामकर्ण कलर मध्ये आहे. याचे दोन कान काळे आहेत, बाकीचा कलर वेगळा आहे. म्हणजे हा अबलक मध्ये मोडतोय, पण याला श्यामकर्ण असं प्रामुख्याने म्हणलं जाते. या घोड्याचं नाव शाहू आहे. हा घोडा दीपक देसाई भामटे यांचा आहे आणि सतेज कृषी परिषद प्रदर्शनामध्ये मागच्या वेळेला हा विन झाला होता, विजय झाला होता. त्याच्यानंतर भीमा कृषीला पण विन झाला होता आणि कनेरी मठामध्ये पण याचा पहिला नंबर आला होता. प्रामुख्यानं घोडं पाळणं राजा महाराजांचं काम होतं, पण आता बऱ्याच लोकांना त्याचा छंद लागलाय. आता पुणे मुंबई ठिकाणी पण बऱ्याच लोकांचे फार्म हाऊस आहेत आणि चांगल्या नसलचे चांगल्या जातीचे घोडे आता पाळतायत आणि खेड्यापाड्यात अजून तो नाद जोपासला जातोय. घोडे पाळणं शुभ मानलं जाते, कारण घोड्याला जे बालभौर रामायण महाभारत पुराणापासून जे पुस्तकांच्या माध्यमातून झालेलं आहे की जे चांगले बालभौर शुभ असतात, त्याच्यामुळे आपली भरभराटी होते.
किंवा आपलं सगळं चांगलं लागतंय. तर घोड्यांच्या बाबतीत एक चांगला गुण असा असतो, घोड्याच्या सानिध्यात राहिल्यानंतर आपली बुद्धी पण घोड्यासारखी तल्लख होते. जशी घोड्याची तीनशे साठ डिग्री सेल्सिअस नजर असते, घोडा एका वेळेला मागचं आणि माग-, पाठीमागचं आणि पुढचं दोन्ही दृश्य बघू शकतो, तशी मालकाची किंवा घोड्याच्या कॉन्टॅक्टमध्ये असणाऱ्या लोकांची पण नजर तेज असते. आणि कितीही वयस्कर माणूस झाला आणि जो घोड्याच्या सानिध्यात आहे तो कायम असा फ्रेश आणि ताजा असतो. असं घोड्यांच्या बाबतीत बरंचसं असं वैशिष्ट्य आहे. अ, प्रामुख्याने घोड्याला खायला घालणारा जो खुराक असतो त्यामध्ये हरभरा, सातू, डाळ, अ, बार्ली किंवा उकडलेलं मूग, अ, उकडलेली शाबू असं बरेचसं आपल्या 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 पै-, अ, म्हणजे ऐपतीप्रमाणे घालत असते. कोण दूध पाजत असते, पण या घोड्याला म्हणजे एक लिटर दूध, सातू, हरभरा डाळ असं, अ, कमीत कमी एक दहा ते बारा हजार रुपये मंथली खर्च असतो घोड्याचा. घोडं पाळणं तेवढं कठीण पण आहे आणि तेवढं सोपं पण आहे. ज्याला छंद असेल तो आवर्जून घालतोय आणि त्याप्रमाणे म्हणजे मुलाप्रमाणे तेव्हा प्रेम करतोय, माया करतोय आणि खायला घालतोय.
कोल्हापुरातील तपोवन मैदानावरती सतेज कृषी प्रदर्शन सुरू झालं असून आजचा हा दुसरा दिवस होता प्रदर्शनाचा. याच प्रदर्शनातील शाहू घोडा आहे जो येणाऱ्या नागरिकांची आहे जी लक्ष वेधून घेताना दिसतोय. या शाहू घोड्याची आपण वैशिष्ट्य पाहिली या स्पेशल स्टोरीमधून. अशा पद्धतीचे कोणते घोडे किंवा इतर जनावरे तुमच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये आहेत का आणि त्याचबरोबर शाहू घोड्याची ही वैशिष्ट्य तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. याबरोबरच मी इथेच थांबते. लोकमतसाठी कोल्हापूरहून Durva Dalvi. धन्यवाद.